सकाळचे 6 वाजले आणि दिंडी पुढे वाटचाल करत आहे.
विमाने चंद्रभागा, विमाने चंद्रभागा.
चोपदार आपला ॲपे. सकाळची काकड आरती होत आहे मित्रांनो.
कैसे प्रकाशरी प्रभा, कैसे प्रकाशरी प्रभा.
इथे दिंडी नाश्ता करायला थांबली होती, पण अनंत दादांमुळे आज नाश्ता आपल्याला मिळालेला नाही. तर दिंडी आता
संकष्टी आज.
तर दिंडी पुढे जाईल, पुढे नाश्ता काहीतरी भेटला तर करू.
वासुदेव हरी जय जय पांडुरंग हरे. वासुदेव हरी जय पांडुरंग हरे. वासुदेव हरी जय जय.
आज संकष्टी आहे, त्याच्यामुळे सर्वांना वेफरीचा नाश्ता. तर दादा यांच्याकडनं आजचा वेफरीचा नाश्ता आहे आणि वाटतात ते सोमवारचे उपवास धरणारे शंकराचे निश्चिम भक्त. ओम नम शिवाय म्हणजे आपले म्हात्रे साहेब.
हरे.
कवरदार विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम,
पंढरीनाथ भगवान की जय. गजानन तुकाराम कोळी, शंकर कोळी यांचे भाऊ आहेत.
तर मित्रांनो, साईप्रसाद हॉटेलमध्ये आता आपल्या दिंडीला हॉटेल मालकातर्फे नाश्ता आणि चहाची व्यवस्था झालेली आहे. तर हॉटेल मालकाचेही धन्यवाद. कर मंडळी जोड्याने चालत असतात दरवर्षी. आता ते वेपर खातात. ते चोपदार बघा कसे गपचूप गपचूप खात बसल्यान. आता शंकर मंदिर खोपोली येथे पंगत बसलेले आहे जेवायला. आणि आपलं बबलू दादा आज ये मिस्टरना आणलेले आहे आपल्याला पंक्तीवर. आनंद दादा वोटिंग करून आले ना? वोटिंग. हा, पंगतवाल्यांचा सत्कार होत आहे.
आता इकडं.
ओके, काय पाहिजे का? आता खालापूरमधनं दिंडी बाहेर पडत आहे.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
शिंगरोबा मंदिर येथे आता दिंडी विसाव्याकरता आलेली आहे. बघा किती कलिंगडाचे काप घेतले बघा. आता मोबाईल चालू केला तर तिकडे दिले हो. हा, आता इथे शिंगरोबा मंदिराच्या इथे कलिंगड आहेत, नाश्ता, आणि आप्पा कलिंगड खातात. बघा किती चव कलिंगड खायत आहेत बघा. आता खंडाळा घाटात आपली दिंडी आलेली आहे. खंडाळा घाट चढत आहे दिंडी. अबू बाजूशी चाल रे. पवन महाराज.
हरी ज्ञान.
लोकेश, वापस जा. मग चालली कुठं तू? दिंडीला कुठे? हा, कुठं? इकडे चालले. इकडे कोण? इकडे पवन आहे. त्यांनी बघा शिंगरोबाच्या मंदिरावर किती चिल्लर येटले बघा. आज चिल्लर जमा केले. उलवा दिंडीचे अध्यक्ष त्यांचे जावई, त्यांना टाकून दिलेले त्यांचे सासरे बुवा. आता हरिपाठाला सुरुवात होणार आहे याच्यानंतर.
निवृत्ती देवी ज्ञान देवी ज्ञान
आता खंडाळा येथे वस्तीच्या ठिकाणी दिंडी पोचलेली आहे.
हे आचार्य मंडळी जेवण बनवत आहेत. रवी शेठ, आपले जावय आणि अंकुश भाऊ आता जेवण बनवतात. कसली भाजी आज? चवली चणाडाळ भाजी आहे आज. आता कीर्तनाला सुरुवात झालेली आहे. आता जेवायला बसली आहेत मंडळी. आज खूप उशीर झालेला आहे जेवणाला. आज दिंडी पण लेट पोचली, घाट चढायचे होता तर त्याच्यामुळे कीर्तन लेट झाला, जेवण लेट, आता झोपू पण लेट. जय श्रीराम, रामकृष्ण हरी. बघा कशी वारकऱ्यांची सेवा चाललेली आहे, मालिश करतात. हे दादा पनवेलवरनं आलेले आहेत, ओल्याचे डॉक्टर आहेत. आणि आपली झाली मालिश. बॅगांचा टेम्पो, आता आपल्या बॅगा दिल्या जातात. हे बघा, दिसतंय का? नसेल दिसत.
हा देख ना, इकडे इकडे.
हे आलेली आहे आता अनंत दादाची बॅग भेटलेली आहे. इकडे इकडे करतात ते. बघा, आता भांडी घासली जात आहेत. फक्त बोनशेची मंडळी आणि अध्यक्षांची घरवाली बस, बाकी सगळी झोपली मंडळी. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच संपते. रामकृष्ण हरी. आता मी पण चाललो झोपाला. रामकृष्ण हरी.